लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात सध्या बिबट्याचा वावर वाढत असून मंगळवारी सकाळी मखमलाबाद परिसरातील महालेमळ्यात मृत अवस्थेत बिबट्या आढळून आलाय. मृत बिबट्याचा पंचनामा करून त्यास शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलेला आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मखमलाबाद परिसरातील गंगापूर कॅनॉल, जुना चांशी रस्त्यावरील काकडेमळा परिसर, महालेमळा आदींसह नाशिकच्या काही भागात बिबट्याचा वावर हा वाढलेला आहे. या भागातील अनेक कुत्री, वासरू, गायीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. मळे भागात बिबट्याचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दरम्यान गेल्या महिन्यात सिडको नाशिक रोडसह अन्य काही भागात वनविभागानं बिबटे जेरबंद केले आहेत. मागील पंधरा ते वीस दिवसांपूर्वी जुना चांशी रस्त्यावरील काकडेमळा परिसरात तानाजी काकड या शेतकऱ्याच्या वासराचा बिबट्याचा हल्ल्यात मृत्यू झालेला होता. त्यानंतर रविवारी मध्यरात्री याच रस्त्यावरील थोरात मळ्यातील दीपक थोरात यांच्या गायीवर बिबट्यानं हल्ला केलेला होता. वारंवार होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दरम्यान मृतावस्थेत आढळलेला हा बिबट्या सात ते आठ वर्षांचा असून त्याच्यावर शवविच्छेदन केल्यानंतर अंत्यसंस्कार केले जाणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.